आदिवासी अनुदानित आश्रमशाळा खेरडा येथे मराठी राजभाषा गौरव दिन मोठ्या उत्साहात साजरा. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी मराठी भाषा गौरव दिन तसेच कुसुमाग्रज वि वा शिरवाडकर यांचा जन्मदिन असल्याने एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय किनवट अंतर्गत आदिवासी अनुदानित आश्रमशाळा खेरडा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथे शाळेतील विद्यार्थ्यांनी महाराष्ट्राची संस्कृती जपत साडी परिधान करून मुलींनी फुगडी खेळ खेळला आहे. तशाच प्रकारे खेरडा शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी विविध भाषा कलागुण दर्शनाचा कार्यक्रमसुद्धा या ठिकाणी केला आहे.
तरी गाव माझं लहान.
शाळेच्या मुख्य प्रांगणात शाळेतील सर्व शिक्षकवृंद, महिला शिक्षकांनी विद्यार्थ्यांना, मुलींना मराठी भाषा गौरव दिन या निमित्तानं मराठी भाषेचं महत्त्व आणि मराठी भाषा आपली मायबोली यासंबंधी सविस्तर मार्गदर्शन केलं आहे. मुलींनी महाराष्ट्राची संस्कृती जपत साडी परिधान करून फुगडी खेळ खेळला आहे. विविध कथा, गोष्टी आणि मराठी गीतसुद्धा सादर केले आहेत. पाहूया काही दृश्य.
आहे किती छान तरी गाव माझं लहान. शेतातली कणस झुलतय रान. शेतातली कणस झुलतय रान. गाव माझं लहान आहे किती छान. आहे किती छान तरी गाव माझं लहान. चिमणी पोपट मैनेची. असा हात वर करा ना. चिमणी पोपट मैनेची. गोड गोड गाणी. चिंच बघून तोंडाला सुटलंय पाणी. गायनी बैलांच्या घुंगरांचा. गायनी बैलांच्या घुंगरांचा. नाद असे हा छान. गाव माझं लहान आहे किती छान. आहे किती छान तरी गाव माझं लहान. मस्त.